आणि ब्रेक नंतर एक धक्कादायक घटना बारामतीमधली, या संदर्भातली बातमी बघूया. वीज बिल जास्त आलं म्हणून जाब विचारण्यास गेलेल्या व्यक्तीनं महिला कर्मचाऱ्यावरच हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये आता या महिला कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. मोरगाव इथं ही घटना घडलेली आहे. वीज बिल जास्त का आलं याचा जाब विचारण्यासाठी अभिजित पोटे हा व्यक्ती आलेला होता. त्यानं कर्मचारी रिंकू बनसोडे यांच्यावर कोयत्यानं सोळा वार केले, ज्यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. जयदीप भगत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. जयदीप, या महिला कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची आता अपडेट समोर येते, काय नेमकी याबद्दलची माहिती?
अजिंक्य, खरंच ही धक्कादायक बातमी बारामती तालुक्यातल्या मोरगाव इथली आहे. मोरबा मोरगाव येथील कार्यालयामध्ये ज्यावेळेस रिंकू बनसोडे, लग्नानंतरच्या रिंकू पिटे या बसल्या होत्या आणि त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना एक व्यक्ती आला अभिजित पोते नावाचा आणि त्यांनी थेट लाईट बिल जास्त आलं या कारणावरून त्यांना कोयत्याने जवळपास सोळा वार केले आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यानंतर त्यांना पुण्यातल्या सह्याद्री हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. चौतीस वर्षीय रिंकू बनसोडे गेल्या दहा वर्षापासून या कार्यालयात काम करत होते आणि लाईट बिल जास्त का आलं याची तक्रार घेऊन त्या ठिकाणी गेले होते. असं देखील सांगण्यात येते की तक्रार दिलीच नव्हती, परंतु तक्रारीचा जाब विचारण्यासाठी ते गेले असताना त्यांना राग अनावर झाला आरोपीला आणि त्याने थेट त्यांच्यावरती पंधरा ते सोळा ऊस तोडायचा जो कोयता असतो त्याने पंधरा ते सोळा वार केले, त्यात ते जखमी झाले आणि त्यानंतर सकाळी साडे अकराच्या दरम्यान ही घटना घडली आणि दुपारी तीन वाजता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्यावरती सुरुवातीला तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला, त्यानंतर आता तीनशे दोन प्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार.
जयदीप, थांबवतोय तुम्हाला काही क्षणांसाठी, पुन्हा एकदा येतो आपल्याकडे. शंभूराज देसाई आहेत आपल्यासोबत मंत्री, त्यांच्याकडनं या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. देसाई साहेब, आपलं स्वागत एबीपी माझामध्ये. वीज कर्मचारी महिलेवर अशा प्रकारे हल्ला होतो, त्या त्या वीज कर्मचारी महिलेचा मृत्यू होतो, अत्यंत धक्कादायक सगळा हा प्रकार आहे. आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया?
नाही कस बरं का, प्रकरण प्रकार तर अत्यंत दुर्दैवी आहे, जो आपल्या मार्फतच मला आता कळाला. मी निवडणूक प्रचाराच्या दौऱ्यामध्ये बाहेर आहे मतदारसंघात, पण तरी सुद्धा जर अशा पद्धतीनं हल्ला करून वीज कर्मचारी कामावर असताना त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यात दुर्दैवाने त्या महिला कर्मचाऱ्यांचा जर मृत्यू झाला असेल तर ही अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी घटना आहे.
हा हा.
मी जिल्हा पोलीस अधीक्षक पुणे जिल्ह्याचे जे आहेत त्यांच्याशी मी स्वतः लगेच बोलतो. आणि आता आपण सांगितले की त्यांच्यावर पहिल्यांदा तीनशे सात आणि नंतर तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला, पण तरी सुद्धा आरोपीला तात्काळ शोधून त्याच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भात मी पोलीस अधीक्षकांना तात्काळ सूचना देतो.
हा. हा.
आणि अशा पद्धतीनं घडणं हे कायदा कुणी हातात घेता उपयोगाचा नाही. म्हणजे समजा वीज बिलाचा विषय असेल, तक्रार काही असेल तर ती वरिष्ठांकडे दिली पाहिजे. त्याचा निपटारा वरिष्ठ पातळीवर शासन स्तरावर जरूर आपण करू, पण कुणीही कायदा हातात घेण्यात अर्थ नाही.
हा.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. दोषींवर शासनामार्फत पोलिसांमार्फत नियमानुसार कडक कारवाई आम्ही करू.
देसाई साहेब, पण अवघ्या पाचशे सत्तर रुपयांच्या बिलासाठी एक प्रकारे हा असा धक्कादायक कायदा हातात घेऊन कर्मचाऱ्याला मारण्याचा प्रकार घडतो. यापुढे असे प्रकार घडणार नाही त्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करणं गरजेचं वाटतं का? काय नेमकं सरकार करेल याबद्दल?
नाही नाही निश्चितच मी सांगितलं ना, कसं आहे, आपण सरकारी कर्मचाऱ्यांवर अशा पद्धतीने ऑन ड्युटी हल्ला केला, सरकारी कामात अडथळा आणला तर आपण जरूर जरूर तीनशे त्रेपन्न वगैरे सारखी कडक कारवाई त्याच्यावरती करतो.
हा.
परंतु महिला कर्मचारी कर्तव्य बजावत असताना, सरकारी काम करत असताना अशा पद्धतीनं एवढ्या थोडक्या रकमेच्या साठी त्यांच्यावर हत्यारानं वार करणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
हम्म.
त्यामुळे मी आम्ही शासनानं ती अत्यंत गांभीर्याने घेतलेली आहे आणि कडक कारवाई करण्याचे आदेश आम्ही पोलिसांना तात्काळ देऊ. आणि मी आपल्याला सांगतो की दोषीवर कडक कारवाई, कायद्यानुसार त्याला कडक शिक्षा केली जाईल.
ठीक आहे देसाई साहेब, खूप खूप धन्यवाद. आपण एबीपी माझाशी बोललात आणि प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आदर्श घोटाळा हा चावून चोथा झाले.